नमस्कार, mauli kitchenमध्ये मी मनीषा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज पाहणार आहोत ओल्या काजूची भाजी. इथे घेतलेत पाव किलो ओले काजू, त्याचबरोबर इथे ओलं खोबरं, टॅमॅटो, दोन उभे कां टॅमॅटो कापून घेतलेले आहेत. इथे मी तीन उभ्या आकारामध्ये कांदा कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे. फोडणीसाठी टॅमॅटो आणि कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. लाल मिर्च पावडर दोन चमचे, हळद अर्धा चमचा, दोन चमचे धने पावडर, दोन एक चमचा गरम मसाला आणि कोथिंबीर. खडा मसालासुद्धा घेतलेला आहे. जिरं, तेजपत्ता, दगडफूल, दालचिनीचे काही तुकडे आहेत. आता आपण ह्याला भाजून घेणार आहोत. ते काजू आपण धुतलेले आहेत. त्याचबरोबर आपण इथे आता गरम पाणी ॲड करत आहोत. आपल्याला हे असेच दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचे आहेत. ते भिजले की मग आपण त्याला सोलून दाखवणार आहोत. आपण काजू तेलावरती परतून घेणार आहोत. पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. काजू भाजून घेण्यासाठी घेतले की ते थोडं चवीला छान लागतात, यासाठी थोडं भाजून घ्यायचे आहे. कारण त्याचा खमंग जो आहे जो काजू भाजल्यानंतर त्या काजूच्या भाजीमध्ये उतरतो. त्यासाठी आपल्याला थोडेसे काजू आपल्याला ब्राऊन करून घ्यायचे आहेत. एक आप काजू आपण काढून घेणार आहोत. आपले काजू भाजलेले आहेत, तेलावरती परतून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ डिशमध्ये. भाजलेले होते त्याच्यातच आपण आता कांदा भाजून घेणार आहोत. वर थोडं आपण मीठ टाकून घेऊया. मीठ टाकल्याने आपल्याला कांदा थोडा सॉफ्ट होईल आणि तो पटकन मऊ होईल. यासाठी कांदा ब्राऊन झालेला आहे. त्याचबरोबर आपण इथे आता टॅमॅटो ॲड करत आहोत. त्याचबरोबर आता आपण इथे खोबरंसुद्धा टाकून घेत आहोत. आलं लसूण तेही इथे ॲड करतो आहे. तरी आपल्याला आता सगळं ब्राऊन होईपर्यंत आपण आता हेही आपण परतून घेणार आहोत. पाहू शकता आपला का कांदा टॅमॅटो मसाला आपला भाजून झालेला आहे, याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे गॅस बंद करणार आहोत. आता हे थंड झालं की आपण हे वाटून घेणार आहोत. त्यामध्येच आपण थोडेसे काजूसुद्धा ॲड करणार आहोत आणि हे वाटून घेणार आहोत. आणि थोडासा लाल मिर्च पावडर आपण वाटताना टाकून घेणार आहोत आणि हे सगळं एकत्र वाटणार आहोत. हे बघा, आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला भरलेला आहे. आता आपण लाल मिर्च पावडर थोडी घेऊया याच्यात, ती आता वाटून घेऊया आपण. आता हे आपलं वाटण आपण आता वाटून घेऊया मिक्सरमध्ये. हे सगळं एकत्र केलेलं आहे, काजू वगैरे सगळं याच्यात टाकलेलं आहे. आता आपण हे वाटून घेऊया. पॅन ठेवलेलं आहे, त्यात आपण आता तीन पळी तेल सोडणार आहोत. तेल गरम झालं आहे. आता आपण कांदा परतून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण आता इथे खडे मसाले पण सुद्धा ॲड करूया. ते इथे टाकून घ्या, तेजपत्ता वगैरे, दालचिनी, तेजपत्ता, जिरं. त्याचबरोबर आता आपण टॅमॅटो इथे ॲड करूया. आपला कांदा मस्त, टॅमॅटो कांदा मस्त मऊ झालेला आहे. आता आपण ह्यावर वाटप जे वाटलेलं होतं ते आपण इथे ॲड करणार आहोत. पाहू शकता, ते आपण इथे आता परतून घेणार आहोत.
ग्रेव्हीला तेल सुटायला लागलेलं आहे. त्याचबरोबर आपण आता इथे लाल तिखट, थोडीशी हळद, धनापूड आणि गरम मसाला तोही आपण सगळं एकत्र ॲड केलेला आहे. आता आपण हे परतून घेऊया. आपण हे मसाले सगळे ॲड केले, आपण परतून घेतलेले आहे, मिक्स केलेलं आहे. आता आपण हे थोडंसं याच्यात पाणी ॲड करूया. जे वाटप आपण वाटलेलं ते पाणी थोडं ॲड करून मिक्स करून घेणार आहोत. आपल्या म आपली ग्रेव्ही मस्त छान असं तेल सोडायला लागलेले आहे. आता आपण ह्याच्यात काजू ॲड करूया. आणि त्यात आता काजू ॲड केलेले आहेत. आपण आता मीठ वगैरे घालून, मीठ घेऊया घालून. चवीनुसार आपण आता इथे मीठ ॲड केलेलं आहे. आता आपण थोडंसं इथे पाणी ॲड करणार आहोत. ग्रेव्ही खूप घट्ट आहे यामुळे. आपण मिक्स करून घेतोय. आपली काजूची भाजी झालेली आहे. आता आपण यावर कोथिंबीर सर्व करूया. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. आपली काजूची भाजी तयार आहे. ओल्या काजूची भाजी आपली तयार आहे. जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व छान छान कमेंट करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळावे याकरता. भेटूया पुढच्या व्हिडिओत. चला, बाय बाय.